तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, सटाणा.
I News.
Satana शहर व baglan तालुक्यात सायंकाळी 6 वाजेपर्यंत 55% मतदान झाले. मतदानासाठी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. उकाडा व कडाक्याच्या उन्हातही मतदान केंद्रांवर रांगा लागल्या होत्या. सायंकाळी 4 वाजेनंतर उन्हाची तीव्रता कमी झाल्यानंतर नागरिकांनी मतदान केंद्रावर मतदानासाठी जाणे पसंत केले. वेळ संपूनही बहुतांशी केंद्रांवर मतदानासाठी रांगा होत्या. दरम्यान सकाळी 9 वाजता सटाणा येथील जिल्हा परिषदेच्या मराठी मुलांच्या शाळेतील मतदान केंद्रावर राज्य महिला आयोगाच्या सदस्या माजी आमदार दीपिका संजय चव्हाण या गळ्यात कांद्याच्या माळा घालून मतदान केंद्रावर पोहोचल्या. यावेळी प्रवेशद्वारावरच त्यांना पोलिसांनी अडविले. दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली. मतदान केंद्रावर अधिकाऱ्यांच्या विनंतीनुसार बाहेरच कांद्याची माळ काढून त्यांनी मतदानाचे कर्तव्य बजावले. दिवसभर शहर व तालुक्यात ज्येष्ठ नागरिक, महिला, दिव्यांगांसह तरुणांनी मतदानाचा अधिकार बजावला. सटाणा शहरासह baglan तालुक्यात 288 मतदान केंद्रांवर शांतता व सुव्यवस्थेत मतदान प्रक्रिया पार पडली. उन्हाची तीव्रता असतानाही नागरिकांनी मतदानासाठी उत्साह दाखविला. मतदानासाठी 1440 अधिकारी व कर्मचाऱ्यांची नेमणूक केंद्रांवर करण्यात आली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्यासह 637 पोलीस कर्मचाऱ्यांसह राज्य राखीव दलाच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या होत्या. मतदान सुरळीत पार पडले. मतदान केंद्रांवर निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांत अधिकारी बबनराव काकडे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार कैलास चावडे यांनी अडीअडचणी समजून घेण्यासाठी भेटी दिल्यात.
आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा टप्पा म्हणजे दहावीची परीक्षा, कारण या टप्प्यानंतरच आपल्या आयुष्याची योग्य दिशा ठरत असते. त्यामुळे दहावीची परीक्षा झाली की विद्यार्थी आणि पालक यांच्या मनात पुढे काय करायचं हा प्रश्न सुरू होतो. पण अशा वेळीस पॉलिटेक्निक हा एक उत्तम करिअर पर्याय नक्कीच ठरू शकतो. प्रत्येक वेळेस पालक आणि विद्यार्थी यांच्या मनात करिअरची निवड करताना आपला मुलगा किंवा मुलगी यशस्वी होऊन सुखी आनंदाने जीवन कसा जगेल असा विचार असतो. अशा वेळेस ज्या करिअरमध्ये जास्त संधी आहेत असे पर्याय पालक शोधत असतात. लोकसंख्या विस्तार, औद्योगिक विकास, तंत्रज्ञानात होणारे बदल, सामाजिक आणि आर्थिक घडामोडी, जागतिकीकरण यामुळे तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात अनेक पर्याय आपल्यासमोर उपलब्ध आहेत. तंत्रज्ञानाच्या या विकासामुळे सर्वच क्षेत्रात प्रगतीचे वारे वाहताना दिसत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या समोर संधीची अनेक दालनं उपलब्ध आहेत. दहावीनंतर अभियंता किंवा इंजिनियर हे करिअर पूर्वीपासून अनेक विद्यार्थी आणि पालकांना माहीत आहे. पॉली म्हणजे अनेक आणि टेक्निक म्हणजे तंत्रशिक्षण शाखा. याचा एकत्रित अर्थ म्हणजे तंत्रशिक्षण शाखांचे अभियंता म्हणजेच इंजिनियर घडवणारे करिअर म्हणजेच पॉलिटेक्निक. महाराष्ट्रात पॉलिटेक्निक अभ्यासक्रम महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ मुंबई यांच्यातर्फे राबवले जातात आणि तंत्रशिक्षण संचालनालय प्रवेशासाठी मार्गदर्शन करते आणि प्रवेश प्रक्रिया केंद्रीभूत पद्धतीने राबवली जाते. राज्यातील सर्व पॉलिटेक्निक महाविद्यालयं या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत सहभागी होतात. महाराष्ट्रात 70 शाखांमधून इंजिनिअरिंग डिप्लोमाचे शिक्षण घेता येते आणि आपल्या महाराष्ट्र राज्यात 400 महाविद्यालये असून पहिल्या वर्षाच्या प्रवेशासाठी 1,12,000 जागा उपलब्ध आहेत. यामध्ये 70% जागा या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात, तर 30% जागा या इतर राज्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात. तंत्रशिक्षणात होणारा विस्तार आणि नवीन अभ्यासक्रम यामुळे नक्की कोणत्या ब्रांचला स्कोप आहे, इंजिनियर झाल्यानंतर आपलं उच्च शिक्षण, स्वयंरोजगार, नोकऱ्या यासाठी आपण काय करू शकतो आणि आजच्या युगात नक्की कोणत्या ब्रांचची आपण निवड करावी याबाबत जाणून घेऊया. तंत्रशिक्षणात अनेक शाखा आहेत, पण यात मदर ब्रँचेस म्हणून civil engineering, electrical engineering, mechanical engineering या शाखा ओळखल्या जातात आणि या शाखा नेहमीच चांगला जॉब आणि करिअरची चांगली संधी देतात. पण सध्याच्या युगात तंत्रशिक्षणात होणारे बदल आणि नवीन अभ्यासक्रम यामुळे अनेक शाखासुद्धा निर्माण झालेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने computer technology, information technology, robotics, mechatronics, त्याचबरोबर interior design and decoration and dress designing यासुद्धा महत्त्वाच्या शाखा आहेत.
पण कुठल्याही शाखेची निवड केल्यानंतर आपली आवड, आपलं पुढचं ध्येय, आपली आर्थिक परिस्थिती याचा विचार आपण केला पाहिजे आणि सध्याच्या युगात नक्की कशाला मागणी आहे हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. डिप्लोमा इंजिनिअरिंग केल्यानंतर आपल्यासाठी नोकरीच्या विविध संधी आहेत. केंद्र सरकार आधारित उद्योग समूहात इंडियन रेल्वे, HL, Bhabha अणुविज्ञान संशोधन केंद्र, सार्वजनिक बांधकाम खाते यात नोकरीची संधी आहे. त्याचबरोबर राज्य शासन आधारित उद्योग समूहांमध्ये परिवहन मंडळ, RTO, junior engineering, नगरपालिका, महानगरपालिका, जलसंपदा विभाग यात सुद्धा आपल्याला नोकरी नक्कीच मिळू शकते. त्याचबरोबर खाजगी कंपन्या यामध्ये L&T, Siemens, ABB, Tata, TCS, Infosys अशा अनेक नामवंत कंपन्यांमध्ये कॅम्पस प्लेसमेंट अथवा ऑफलाईन प्लेसमेंटद्वारा आपल्याला नोकरी नक्कीच मिळू शकते. उच्च शिक्षणासाठी 10% जागा उपलब्ध असतात. यात आपल्याला अनेक सर्टिफिकेट कोर्सेससुद्धा अवेलेबल आहेत. यामध्ये आपण BE आणि BTechसुद्धा करू शकतो. त्याचबरोबर स्वयंरोजगारासाठी आपण प्रशिक्षण घेऊन आणि मार्केट सर्व्हे करून आपला स्वतःचा रोजगार, आपला स्वतःचा व्यवसायसुद्धा नक्कीच सुरू करू शकतो. यानंतरचा एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात असतो, तो म्हणजे योग्य कॉलेजची निवड कशी करायची? मला वाटतं की कॉलेजची निवड ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, कारण त्यामुळेच आपले उत्कृष्ट करिअर घडते. त्यासाठी आपण कॉलेजची स्थापना आणि किती विद्यार्थी इंजिनियर घडवले, कॉलेजचा असलेला स्टाफ, त्यांचे शिक्षण, अनुभव, त्यांचे प्रोफाईल, त्यानंतर कॉलेजमध्ये होत असलेल्या इतर ॲक्टिव्हिटीज, त्या कार्यक्रमांची माहिती, कॉलेजमध्ये उपलब्ध असलेले मशीन्स, उपकरणं, त्यानंतर प्लेसमेंटचे मागच्या 3 वर्षांचे रेकॉर्ड आणि माजी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांचं मत आणि मार्गदर्शन घ्यायला काहीच हरकत नसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही करिअरची निवड केल्यानंतर विद्यार्थी हा सुजाण असला पाहिजे. त्याचबरोबर कष्ट आणि मेहनत करण्याची तयारी, आत्मविश्वास, चौकस नजर या गोष्टींची जोड देणंसुद्धा आवश्यक आहे. चला तर मग इंजिनियर होऊया, देशविकासासाठी योगदान देऊया. जय किसान, जय जवान, जय तंत्रज्ञान.
शर्ट कसा आहे?
तो शर्ट नाही, स्वेट शर्ट आहे, पण बेस्ट आहे बरं का. बेस्ट वातावरण आहे.
हे बघ, हे मी न्यू वॉच घेतलं, कसं आहे?
एकदम बेस्ट. बेस्ट पेन आहे.
काय रे, तू नेहमी नेहमी बेस्ट बेस्ट म्हणत असतोस. हे बेस्ट म्हणजे नेमकं काय?
बेस्ट म्हणजे नेमकं काय? बेस्ट म्हणजे श्री नेमिनाथ जैन संस्थेचं SHHJB polytechnic college, जी 42 वर्षांपासून कार्यरत आहे, जे की NBA नामांकन प्राप्त आहे. या कॉलेजला एक्सलंट ग्रेड मिळाले MSBTE यांच्याकडून मॉनिटरिंग करता. या कॉलेजमध्ये बेस्ट कोर्सेस अवेलेबल आहे, जसे की civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics and telecommunication engineering, interior designing and decorations, dress designing and manufacturing. Best polytechnic college award मिळाला आहे ISTE Maharashtra and Goa section कडून.
बेस्ट प्रोजेक्ट गायडन्स आणि प्रत्येक वर्षी 150 पेक्षा जास्त प्लेसमेंट्स.